जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, नुकतीच आता मागच्या महिन्यात सतरा जून रोजी ईद, बकरा ईद म्हणजे बकरी ईद ही सेलिब्रेट झालेली आहे आणि ईद या सणाच्या अनुषंगाने बऱ्याच शेतकऱ्यांनी बोकड पालन हे केलेलं होतं किंवा बऱ्याच लोकांनी बोकड पालन हा व्यवसाय केलेला होता. तर बऱ्याच अशा न्यूज, बऱ्याच अशा बातम्या आपल्या कानांवर आलेल्या असतात की यावेळेस ईदच्या वेळेस हा बोकड इतक्याला गेला किंवा ह्या माणसाचे इतके बोकड होते आणि इतक्या किमतीला गेले. जसं फॉर एक्झाम्पल माझंच उदाहरण घेतो मी, माझे दहा बोकड होते, जवळजवळ ते दोन लाखाला गेले. असे बरेच एक्झाम्पल असतील, बरेच असे सक्सेसफुल गोट फार्मर असतील, त्यांच्याजवळ असलेले बोकड हे खूप चांगल्या किमतीला विकले गेलेले असतील. तर कुठेतरी मनामध्ये एक इच्छा निर्माण होते की आपणही बोकड पालन करू. तर एक असा नवा नवा जोश असतो. या व्यवसायात आपण नवीन असल्या कारणाने नवा नवा जोश पण असतो आणि आपण बोकड पालन करण्याचा निर्णय घेतो. अशा वेळेस आपल्याकडनं नको त्या चुका होत होतात मित्रांनो. चुका कशा होतात, जसं की आपल्याला बोकड खरेदी करायचं असेल किंवा बोकड खरेदी करून आपण आपल्या फार्मवर आणलेला असेल आणि आपल्या फार्मवर त्याचं संगोपन कसं करायचं, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण काय काय सावधानी घ्यायची हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे, जे बोकड पालन करत असतील किंवा जे बोकड पालन करणार आहे त्यांच्या दोघांसाठी ह्या खूप उपयुक्त गोष्टी असणार आहे. आणि यांनी याच्या अगोदर बोकड पालन केलं असेल किंवा त्यांच्या आयुष्यात काहीतरी अपयश आलं असेल, जसं की त्यांनी बोकड खरेदी केला आणि तो बोकड फार्मवर आल्यानंतर तो मेला, तर त्यांनी काय काय चुका केल्या त्या म्हणजे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. कारण <clears throat> व्यवसाय कुठलाही असो मित्रांनो, त्या व्यवसायामध्ये जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही तोपर्यंत आपल्याला काही शिकायला भेटत नाही. अशाच न्यूज आपल्या सर्वसामान्य लोकांच्या कानावर पडत असतात आणि लोकांच्या मनामध्ये एक इच्छा निर्माण होते की चला आपण ईदसाठी बोकडांचं संगोपन करू. मग ज्यावेळेस ते असा निर्णय घेतात की बोकड पालन करायचं आहे, त्यावेळेस या क्षेत्रामध्ये नवीन असल्या कारणाने त्यांच्याकडनं बऱ्याच चुका होत गेलेल्या असतात. आणि जे बोकड पालन करत असतील किंवा त्यांना एक्सपिरियन्सही असेल त्यांच्याकडनं सुद्धा सुरुवातीच्या वेळेस काय काय चुका झालेल्या असतील त्या चुका किंवा त्याच काळजी किंवा त्याच सावधानी तुमच्या समोर मी मांडायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. बोकड पालनाविषयी खूप उत्कृष्ट दर्जाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ज्यावेळेस आपण बोकडांची खरेदी करत असतो त्यावेळेस आपल्याला जातीची ओळख नसते. आपण ठराविक जातीला ओरिजिनल ब्रीड समजत असतो मित्रांनो, आणि ती रिअलमध्ये असते डुप्लिकेट ब्रीड. ती ओरिजिनल ब्रीड नसल्या कारणाने त्या जातीची ग्रोथ होत नाही मित्रांनो.
एक तुम्हाला सांगतो, आवर्जून सांगतो, तुम्हाला जर शेळी किंवा बोकड घ्यायचा असेल, ट्रस्टेड किंवा भरोसेमंद जो व्यक्ती असेल त्याच्याकडनं खरेदी करा, क्वालिटीमध्ये खरी खरेदी करा मित्रांनो. मान्य तुमचे दोन पैसे जातील, पण भविष्यात तुम्हाला दोन पैसे हमखास भेटतील. पैसे तुम्ही जे ओरिजिनल ब्रीड म्हणून देत असतात, कारण तुम्हाला ओरिजिनल ब्रीडच्या बदल्यामध्ये क्रॉस ब्रीड भेटलेले असतं मित्रांनो. हे सगळं का होत असतं? तुम्हाला जातीची ओळख नसते मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस कुठूनही कुठल्याही शेतकऱ्याकडनं किंवा कुठल्याही व्यापाऱ्याकडनं किंवा कुठल्याही ट्रेडरकडनं कोणाकडनंही तुम्ही शेळी किंवा बोकड घेत असाल तर त्यावेळेस त्याला आवर्जून विचारा. दोन पैसे तुमच्या स्वतःचे जातील, त्याला सांगा मी स्वतः वैयक्तिक खर्च करेल, पण मला क्लिअर सांग की तू या शेळींना व्हॅक्सिनेशन केलेलं आहेस किंवा डिवर्मिंग किती दिवसांपूर्वी केलेली होती किंवा नाही केलेली आहे. हे सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा त्याच्याकडनं घ्या. ज्यावेळेस तुम्ही बोकड खरेदी करता त्याला तुम्ही तुमच्या फार्मवर आणतात, फार्मवर आल्यावर नंतर तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे सगळ्यात अगोदर सांगतो मित्रांनो. कधी कधी कसं होत असतं, आपण जनरली राजस्थानवरनं बोकड आणत असतो मित्रांनो. ट्रॅव्हलिंगचा कालावधी खूप मोठा असतो आणि कसं असतं ना, ट्रॅव्हलिंगच्या कालावधीमध्ये बोकड हा ट्रेसमध्ये आलेला असतो. तर सगळ्यात अगोदर त्याला तुम्ही सात दिवस क्वारंटाईन ठेवा. कारण कसं असतं, ट्रॅव्हलिंगमध्ये एक बोकड चांगला असेल, दुसराही चांगला असेल, पण तिसरा बोकड चांगला असेल याची काहीच गॅरंटी नसते मित्रांनो. कुठेतरी अपवाद असतो, एखादा बोकड आजारी असेल त्या ग्रुपमध्ये आणि त्याची लागण त्या दुसऱ्या बोकडांना झालेली असेल, म्हणजेच ज्यावेळेस ते बोकड आपल्या फार्मवर येतात मित्रांनो, त्यावेळेस आपण त्यांना आपल्या जर कधी तिथल्या लोकल आपल्या जवळच्या ब्रीडमध्ये ज्यावेळेस त्यांना मिक्स करतो त्यावेळेस त्यांचा जो आजार असतो त्या आपल्या शेळींना किंवा आपल्या बोकडांना जडत असतो. म्हणूनच पूर्ण खांडच्या खांड म्हणजे पूर्ण शेळ्याच्या शेळ्या किंवा पूर्ण बोकडाच्या बोकडं उद्ध्वस्त होताना मी स्वतः पाहिले मित्रांनो आपल्या डोळ्यांनी. तर आवर्जून तुम्हाला सांगतो, सगळ्यात अगोदर काम करायचं, सात दिवस जे बोकड तुम्ही आणलेले असतात त्यांना क्वारंटाईन म्हणजे वेगळे ठेवायचं, दुसऱ्या बाजूला ठेवायचं. त्याच्यानंतर त्यांची डिवर्मिंग करायचं. डिवर्मिंगसाठी काय असतं मित्रांनो की तुम्ही तुमच्याकडे नॉलेज असेल तर ओके, नसेल तर तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने करा. आणि तरीही मी सांगतो, एक टॅबलेट असते मित्रांनो, आयव्हरमेक्टिन किंवा अल्बेंडाझॉल या तुम्ही टॅबलेट देऊ शकता. जर तुमच्याकडनं ते शक्य होत नसेल, बोकड असतील तर चालेल. जर तुमच्याकडे शेळ्या असतील, तुम्ही नवीन शेळ्या आणलेल्या असतील, जर त्या गाभण असतील त्याच्यासाठी तुम्ही हायटेक नावाचं लिक्विड सुद्धा देऊ शकता. गाभण शेळींसाठी हे लिक्विड चालत असतं मित्रांनो. नंतर येतो विषय मित्रांनो व्हॅक्सिनेशनचा. व्हॅक्सिनेशनचं शेड्यूल बनवा मित्रांनो. तुम्ही सगळ्यात अगोदर आता जो कालावधी चालू आहे, जसं की आता पावसाळा चालू आहे आणि सर्वसामान्य व्यक्ती काय करत असतो, ईद नंतर सगळ्यात त्याचा मेन प्रिफरन्स असतो छोटे छोटे पिल्ले आणायचे, ते वर्षानुवर्ष आपल्या फार्मवर सांभाळायचे आणि पुढच्या ईदसाठी विकायचे. म्हणजे आता तुम्ही खरेदी करणार छोटे छोटे पिल्ले, कालावधी आता चालू आहे पावसाळ्याचा, म्हणजेच पूर्ण जंगलांमध्ये नवीन पालवी फुटलेली असते आणि ती नवीन पालवी फुटते ना त्यावेळेस ती आपण शेळींना चारत असतो आणि ह्यामुळे त्यांना एक आजार होत असतो.
म्हणजे भुळकंडीचा. मग तो आजार थांबण्यासाठी तुम्ही काय करावं की तुम्ही त्याला एटी एटी ही लस द्यावी. एटीचा परत पंधरा दिवसांनी तुम्ही बूस्टर डोस द्यावा. त्याच्यानंतर एकवीस दिवसांनी तुम्ही पीपीआर ही लस द्या. त्याच्यानंतर तुम्ही परत एकवीस दिवसांनी एफ एम डी ए लस द्या. मित्रांनो, एक आवर्जून तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस स्वतः लस करता किंवा स्वतः लस देता किंवा कुठल्याही डॉक्टरच्या सल्ल्याने किंवा कोणाकडूनही तुम्ही लस देत असाल तर सगळ्यात अगोदर कोल्ड चैन विसरायची नाही मित्रांनो. सपोज तुम्हाला उद्या लस द्यायची आणि जर तुम्ही आज जर लस आणली असेल, ती मेडिकल शॉपपासनं तुमच्या घरापर्यंत येण्यापर्यंत आणि ती शेळीला टोचण्यापर्यंत किंवा बोकडाला टोचण्यापर्यंत ती कोल्ड बॉक्समध्ये ठेवणं हे खूप गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये जे विषाणू असतात, जे खूप उपयुक्त विषाणू असतात, रोगांच्या रोगप्रतिकार शक्तीवर लढण्यासाठी जे विषाणू असतात ते विषाणू न मरण्यासाठी त्याला कोल्डमध्ये ठेवलं जातं मित्रांनो. हा झाला आल्यानंतर तुम्ही काय करायचं, आता काय काळजी घ्यायची. सगळ्यात अगोदर सात दिवस पूर्ण आराम द्या तुमच्या त्या बोकडांना, संपूर्ण आराम द्या. त्यांना जेवढं तुम्ही रिलॅक्स सोडाल तेवढं रिलॅक्स सोडायचा प्रयत्न करा. त्यांचा जो ट्रेस आहे मित्रांनो, तो ट्रेस निघू द्यायचा प्रयत्न करा. ट्रेस निघू देण्यासाठी तुमच्याकडे इंजेक्शन एक ऑप्शन असू शकतं. जर तुम्हाला द्यायचं देता येत असेल तर द्या, नसेल देता येत तर तुम्ही डॉक्टरला बोलवा. ट्रेस रिलीज ना ट्रेस रिलीजचे इंजेक्शन तुम्ही त्यांच्याकडनं देऊन घ्या. आणि जर तुम्हाला देता येत असतील तर तुम्ही मेनोलेक्स प्लस नावाची इंजेक्शन आहे ती देऊ शकता, पॅरासिटामॉल देऊ शकता, ट्रेसवेल नावाचं इंजेक्शन देऊ शकता तुम्ही मित्रांनो. याच्याने काय होतं की त्यांच्यामध्ये एक शक्ती निर्माण होऊन जाते, ताकद निर्माण होऊन जाते त्यांचा ट्रेस हलका होण्यासाठी. शेडवाल्या शेडवर आल्यानंतर त्यांना <clears throat> दाणे किंवा खुराक लगेच नका देऊ. आपल्यामध्ये कसं असतं ना, एक क्युरियासिटी निर्माण होऊन गेलेली असते. बोकडांचं पोट खाली दिसलं म्हणजे आपल्या मनामध्ये एक उत्सुकता निर्माण होते की त्यांचं पोट कधी भरेल. या अनुषंगाने आपण त्यांना दाना द्यायचा प्रयत्न करत असो किंवा खुराक द्यायचा प्रयत्न करत असो. मित्रांनो, त्यावेळेस त्यांच्या शरीराची प्रतिकारशक्ती इतकी कमजोर झालेली असते, त्यांना तो दाना पचवणं किंवा ते खुराक पचवणं हे शक्य झालेलं नसतं, म्हणून त्यांचं पोट खराब व्हायचा जास्त चान्सेस असतो, म्हणजे पोटात गडबड व्हायचा चान्सेस जास्त असतो. म्हणून त्यांना तुम्ही दाना किंवा खुराक देणं हे टाळावं. नंतर शेडवर आल्यानंतर तुम्ही त्यांना हळद किंवा गुळाचं पाणी पाजा. याच्याने हळद ही अँटीबायोटिक असते मित्रांनो आणि गुळ याच्यामध्ये कॅल्शियम असतात मित्रांनो. अँटीबायोटिकमुळे त्यांना जे झालेलं इन्फेक्शन असतं इन्फेक्शन असतं ते नाहीनाट होतो आणि गुळामध्ये त्यांच्या शरीरामध्ये एक ऊर्जा निर्माण होते मित्रांनो, म्हणजे त्यांना कॅलरीज, प्रोटीन त्याने भेटत असतात. अचानक वातावरणात जो बदल झालेला असतो, जसं की तुम्ही पावसाळ्यात तुम्ही आणलेत ते बोकड, सपोज तुम्ही राजस्थानवरनं ते बोकड आणले असतील आणि तुमच्याकडे तुम्ही ठेवले असतील. आता तुमच्याकडे ठेवायचा कालावधी हा जवळजवळ जुलै महिन्याचा. जुलै महिन्यामध्ये तुमच्याकडे उपलब्ध काय असणार आहे? जनरली हिरवा चारा असणार आहे. आणि त्या बोकडांना आदत कुठली आहे, सवय कोणती आहे? सुका चारा खायची. ज्यावेळेस त्यांना तो सुका चारा, सुका चाऱ्याच्या ऐवजी ज्यावेळेस त्यांना ओला चारा भेटत असतो तर तो त्यांच्या शरीराच्या प्रतिकार शक्तीच्या बिलकुल उलटा असतो, म्हणजे बरखिलाफ असतो. जेणेकरून कसं असतं की तो जो सुका ओला चाराची ओली नवीन पालवी ज्यावेळेस ते खाता बोकड, त्यावेळेस बोकडाची इच्छा खूप असते खायची, कारण भुकेलेला असतो, तो खाऊन घेतो. तो ज्यावेळेस खातो त्या नवीन हिरव्या पालवीने त्याच्या पोटामध्ये एक गडबड निर्माण होते, म्हणजेच त्याला हागवण खूप जोराची लागते, पोटात पोट खराब होतं आणि त्यात एक विषाणू उद्भवतो. क्लॉस्टरडम नावाचा विषाणू तयार होतो मित्रांनो पोटामध्ये, आणि तो विषाणू त्यांच्या आतडीवर अटॅक करत असतो. आणि ह्याच वेळेस जे पिल्लू असेल किंवा जो बोकड असेल किंवा ती शेळी असेल तिला हागवण खूप मोठ्या प्रमाणात लागत असते आणि हागवणीचं एक चेन चक्र चालत असतं मित्रांनो. म्हणजे तो ठराविक बोकड किंवा ती शेळी ज्यावेळेस हाग म्हणजे संडास करते, विष्ठा करते, त्या विष्ठेतनं तो विषाणू परत हवेच्या मार्फत दुसऱ्या बोकडांच्या तोंडामध्ये किंवा नाकामध्ये जातो आणि प्लस तो शरीरात इफेक्ट करत असतो. आपण बघितलं असेल मित्रांनो, एकदम अचानक शेळी चारा खात होती आणि अचानक तिला एकदम झटके आले आणि शेळी मेली. म्हणजे तुम्हाला डॉक्टरचा म्हणजे डॉक्टरपर्यंत जाण्यासुद्धा जाण्याचा सुद्धा योग येऊ दिला नाही. म्हणजे हे जे कारण असतात मित्रांनो, हे कारण या गोष्टीचे असतात. म्हणून ईटी हा वॅक्सिनेशन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो <clears throat> ज्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे ॲनिमल आणाल त्यांना तुम्ही सुका चारा द्या. सगळ्यात अगोदर सुका चाऱ्याचा स्टॉक करून ठेवा किंवा राजस्थानवरून तुम्ही बोकड आणणार असाल तर तिकडनं जो त्यांचा सुका चारा असतो तो सगळ्यात अगोदर आणा आणि हळूहळू तुम्ही हिरवा चारा द्यायचा प्रयत्न करा. मित्रांनो हे सगळं झालं. आता याच्यानंतर तेल आणि त्याच्यामध्ये बजरंग कापूर हा मिक्स करा आणि त्या शेळींना किंवा त्या बोकडांना द्या. रिझन असं आहे मित्रांनो, शेळी किंवा बोकड असा प्राणी मित्रांनो तो सगळ्यात अगोदर चारा खातो ना तर त्याचा वास घेतो आणि मग तो चारा खातो. मग तुम्ही तेल किंवा बजरंग कापूर दिल्यानंतर जो वास घेतो ना तो वास त्याच्या नाकाला येत नाही, म्हणजेच तो ते अन्न एकदम इझिली खाऊ शकतो. जर तुमचा किंवा माझा जरी विचार केला, आपल्या जर चाऱ्यात आपण जो अन्न खातो त्या अन्नाचा जर आपल्याला वाईट वास आला तर आपण ते अन्न खाणं टाळतो. तर सेम कंडिशन त्यांची मित्रांनो, जेणेकरून तो वास त्यांना आला नको पाहिजे, त्यासाठी तेल आणि कापूर मिक्स करून पाजा तर ते व्यवस्थित पद्धतीने चारा खाऊ शकतो. मित्रांनो ह्या झाल्या प्राथमिक गोष्टी. ह्या गोष्टी जर तुम्ही नवीन बोकड पालन करायची इच्छा तुमच्या मनामध्ये असेल किंवा तुम्ही करायचा निर्णय घेतला असेल आणि बोकड खरेदी करायच्या वेळेस आणि खरेदी करून तुमच्या फार्मवर आणण्याच्या पर्यंतची जी काही क्रिया आहे ती सगळी तुमच्या समोर सांगायचा मी प्रयत्न केला आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये कदाचित <clears throat> व्यवस्थितरित्या जर तुम्ही फॉलो केलं तर तुमच्या बोकडांची जी मॉर्टॅलिटी आहे ती खूप कमी प्रमाणात म्हणजे कदाचित झिरो पर्सेंट असेल. नैसर्गिक गोष्टी अपवाद आहेत मित्रांनो, त्या तुमच्या आणि माझ्या आणि कोणाच्याच हातात नाहीये. पण त्या गोष्टी टाळण्यासाठी जे काही आपल्याला कर्तव्य, आपले जे कर्तव्य ते कर्तव्य करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण जोपर्यंत तुम्हाला तो प्राणी समजत नाही तोपर्यंत तुम्हाला शेळीपालन किंवा बोकड पालन खरंच समजणार नाही. म्हणून अगोदर तुम्ही तो प्राणी समजा, त्या प्राण्याशी लगाव करा, त्या प्राण्याशी प्रेमाने एकजूट व्हा, त्याच्या जवळ जा, त्याच्या जवळ या आणि नंतर या फील्डमध्ये उतरा. म्हणजे तुम्हाला त्या प्राण्याची भाषा कळेल, त्या प्राण्याला पाहिजे काय, तरच तुम्ही या व्यवसायात उतरा मित्रांनो. मित्रांनो, कष्ट करायची हिंमत ठेवा, मेहनत चांगली करा. खूप चांगला व्यवसाय आहे, खूप छान असा खूप खूप छान अशी संधी आहे शेतीला शेतीपूरक जोडधंदा म्हणून, किंवा नोकरी नाही भेटली नोकरीच्या मागे न पळण्यापेक्षा एक स्वतःचा बिझनेस आणि एक स्वतःचा स्टार्टअप या उद्देशाने ह्या फील्डकडे या. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल किंवा तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर तुम्ही प्लीज व्हिडिओला लाईक करा. अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या <clears throat> एका सबस्क्राईबने मला खूप मोटिवेशन भेटत असतं मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला आपण इथंच थांबू. जय शिवराय.